कुछ नहीं बेटा, बेटा आसानी से, आराम से।
अभी आ रहे हैं बेटा, है ना? यही रहना तुम। आप देखना एक बार।
पोलिसांनी 14 महिन्यापूर्वी अपहरण झालेल्या एका लहान मुलाची सुखरूप सुटका केली. पण जेव्हा पोलिसांनी या मुलाची सुटका करून आरोपी अपहरणकर्त्याची सुटका केली, तेव्हा तिथे असं काही घडलं की साऱ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मुलाने अपहरणकर्त्याला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागला. आरोपीही त्याला मिठी मारून रडत होता. जयपूरमध्ये ही घटना घडली. एक चिमुकला अपहरण करणाऱ्या आरोपीला चिकटून मोठमोठ्याने रडत होता. तो त्याला सोडायला तयार नव्हता. मुलाला रडताना पाहून आरोपीच्या डोळ्यातही पाणी आलं. त्यानंतर पोलिसांनी कसंबसं मुलाला आरोपीपासून वेगळं केलं आणि त्याच्या आईच्या स्वाधीन केलं. मात्र तरीही चिमुकला रडतच होता. आरोपीने या मुलाचे अपहरण केले होते आणि त्याला 14 महिने ओलीस ठेवले होते. अपहरण करणाऱ्या आरोपीचे नाव तनुज चहर असून तो उत्तर प्रदेश पोलिसांचा निलंबित हेड कॉन्स्टेबल आहे. अलीकडेच त्याला जयपूर पोलिसांनी अलीगड येथून अटक केली होती. पोलिसांनी त्याला पकडले तेव्हा त्याने दाढी मिशा काढून आणि भगवे वस्त्र परिधान करून साधूचा वेश धारण केला होता. गेल्या वर्षी 14 जून रोजी सांगानेर जयपूर येथून पृथ्वी उर्फ कुकूचे अपहरण केले होते. त्यावेळी तो केवळ 11 महिन्याचा होता. आता जेव्हा पोलिसांनी अपहरणकर्त्याला अटक करून मुलाला त्याच्या ताब्यातून सुखरूप सोडवलं, तेव्हा तो आरोपीला सोडायला तयार नव्हता. पोलीस ठाण्यात अपहरणकर्त्यापासून वेगळं केल्याने चिमुकला खूप रडू लागला आणि तो वारंवार आरोपीला मिठी मारत होता. त्यानंतर पोलिसांनी या चिमुकल्याला त्याच्या आईला दिलं. मात्र तो सतत अपहरणकर्त्याकडे जाण्यासाठी रडत होता. त्याला 14 महिने ओलीस ठेवल्यानंतरही अपहरणकर्त्याने या मुलाला कोणतीही इजा केली नव्हती. तर तो त्याच्यासाठी नवीन कपडे आणि खेळणे घ्यायचा, त्याला हवं ते द्यायचा. पोलीस कोठडीतही आरोपी 2 वर्षाच्या पृथ्वीला आपला मुलगा असल्याचं सांगत आहे. तो दावा करतो की हा चिमुकला त्याचा मुलगा. अपहरण केल्यानंतरही तनुज चहर हा मुलाच्या आईला वारंवार फोन करायचा. मुलाच्या आईनेही त्यासोबत राहावे अशी त्याची इच्छा होती. त्यावेळी हे प्रकरण प्रेमसंबंधाचं असल्याचाही संशय पोलिसांना आहे. Saprem Marathi bureau, Jaipur.
कुछ नहीं बेटा, बेटा आसानी से, आराम से।
अभी आ रहे हैं बेटा, है ना? यही रहना तुम। आप देखना एक बार।
पूछो आप एक बार, पूछो एक बार, पूछो.
हाँ? आपका बच्चा आपको मिल गया है?
क्या नाम है आपका? पति का? कहाँ रहते हो आप? वाटिका में. अच्छा, ये बच्चा आपका ही है ना? क्या नाम है इसका? कुकू है ना? अच्छा, दूसरा नाम क्या है? अच्छा, ये कौन है आपके पति? ये बच्चा किसका है? क्या नाम है बच्चे का? आप ही का है ना ये? ये क्या नाम है आपका माता जी? सीमा. ये क्या लगते हैं आपके? छोटी बहन है. ये बच्चा इनको दे दिया? क्या नाम है आपका? ये कौन है? अच्छा, ये बच्चा इनका है? दे दिया इनको पुलिस ने? दे दिया ना?